तर आज भारत पाकिस्तान सामना होणार आहे आणि या सामन्याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. कट्टर प्रतिस्पर्धी असलेले भारत पाकिस्तान या दोन संघामध्ये चॅम्पियन ट्रॉफीचा सामना होणार आहे. पाकिस्तानसाठी मात्र हा सामना डू अँड डायचा आहे. पाकिस्तान संघ जर आज भारताविरुद्ध हरला तर हा संघ बाहेर जाणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर या सामन्याकडे सर्वांचं लक्ष आहे. तर भारत पाकिस्तान सामना होतोय. पाकिस्तानसाठी मात्र हा सामना करो आणि मरो या स्थितीमध्ये आहे. पाकिस्तान जर आज या सामन्यामध्ये हरला तर पाकिस्तान संघ या स्पर्धेतून बाहेर पडणार आहे आणि कट्टर प्रतिस्पर्धी आहेत, त्यामुळं भारत पाकिस्तान या सामन्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. दोनही संघ तुफान फॉर्ममध्ये आहेत, त्यामुळं सामना अटीतटीचा होईल असं सुद्धा अंदाज वर्तवला जातोय. तर आपल्यासोबत क्रीडा समीक्षक मयूर ठाकरेजी जोडलेले आहेत. सर, आपलं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. भारत पाकिस्तान सामना हा सर्वांसाठीच पर्वणी असतो आणि आता तर पाकिस्तानसाठी करो या मरोची स्थिती आहे. भारत पाकिस्तान सामन्याकडे आपण कसं पाहताय? कोण जिंकण्याची शक्यता अधिक आहे? त्याची कारणं काय वाटतायत?
नक्कीच सर, आज जरी हा सामना चुरशीचा असला, सर्व जगाचं लक्ष जरी याच्यावर असलं तरी सर्व तळागाळातला सगळा जो क्रीडा क्षेत्रातला परिवार आहे त्या सामन्याची एक उत्कंठा सर्वांना शिगेला पोहोचलेली आहे. आणि या सामन्यामध्ये जरी सामना जरी चुरशीचा होईल तरी या सामन्यात नक्कीच भारतात भारतच विजयी होईल यात ते मात्र शंका नाही. आणि भारतासमोर हे जे आव्हान आहे याच्यात एकाच दगडात दोन पक्षी मारण्याची संधी ही भारताला मिळालेली आहे. मिळवलेल्या स्व म्हणजे या सामन्यातून जे जे आता समजा पाकिस्तानचे जे खेळाडू आहेत यांनी जे आजच्या दैनिकामध्ये जे स्टेटमेंट केलेलं आहे त्यात बघा शाहिद आफ्रिदीचं स्टेटमेंट आजचं आहे की आम्ही भारतापेक्षा कमकुवत आहोत, बरोबर?
हम्म
की अशा प्रकारच्या सामन्यातून हे सर्व हे सर्वजण आजच्या दैनिकामधून जरी वाचत असले तरी हा या सामन्यात नक्कीच भारताचा विजय होईल.
हम्म
यात भारताकडे भारताची जी टीम आहे या टीम मध्ये भारताकडे सामना जिंकणारे खेळाडू जास्त या टीम मध्ये आहेत व मॅच विनर खेळाडूंमधून खेळाडूंबद्दल शाहिद आफ्रिदीने जे स्टेटमेंट केलेलं आहे तर शाहिद आफ्रिदी असं म्हणतो की आम्ही भारतापेक्षा कमकुवत आहोत.
हम्म जी
तर अशा प्रकारचे अशा प्रकारच्या या सामन्यांमधून भारत विरुद्ध पाकिस्तान ही जी सर्वांना लागलेली जी चुरस आहे, सर्वांना जी जे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, सगळं बॉलिवूड स्टार्स आज त्या ठिकाणी हजेरी मारणार आहेत. ही वरिष्ठ लेवलला तर आहेच, परंतु तळागाळातील क्रीडा परिवारामध्ये पण ही चर्चा आजच्या भारत पाकिस्तान च्या या सामन्याची दिसून येत आहे आणि यातून भारत नक्कीच यश मिळवेल यात ते मात्र शंका नाही.
जी मात्र मयूरजी, मागच्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये फायनलमध्ये पाकिस्ताननी भारताचा पराभव केला होता. शाहीन आफ्रिदीने डोकेदुखी निर्माण केली होती भारतीय फलंदाजांसमोर. शाहीन आफ्रिदीचा कसा सामना करावा लागेल यावेळेस भारतीय फलंदाजांना?
सांगायचं एवढंच, प्रत्येकाचा वेळ आणि काळ असतो. एखाद्या वेळेस त्यांचा परफॉर्मन्स त्या काळात मोठ्या प्रमाणावर चांगला राहिलेला आहे, परंतु आज बघा जो पाकिस्तानचा कर्णधार आहे यश मुल्लाने यांनी खंत व्यक्त केलेली आहे.
हम्म
फलंदाजांकडून सपशेल निराशा त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर एक लक्षात घ्या, करायचे म्हणजे खेळपट्टी दुसऱ्या डावात आफ्रिकेच्या गोलंदाजांकडून पोषक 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 झाली आणि त्यातच फलंदाजांकडून जी घोर निराशा ही आजच्या आपल्याला आपण जर दैनिक वाचले असतील वेगवेगळे त्याच्यातून दिसून येत आहे. परंतु सांगण्याचा उद्देश एकच की आज आजचं जे भारतीय संघाचे जे नेतृत्व आहे यांच्याकडून असे सर्व भारतीयांना आज सर्व भारतीयांना अशी अपेक्षा आहे की हा सामना आपण जिंकणार, जिंकणार आणि जिंकणार.
मयूरजी, शुभमन गिल फॉर्ममध्ये आहे. भारतीय संघातील एक्स फॅक्टर आपल्याला काय वाटतायत?
भारतीय संघा भारतीय संघाकडून ज्या अपेक्षा आहेत त्यात एक लक्षात घ्या की पाकिस्तानने याआधी पाकिस्तानने पहिला जो सामना आहे तो गमावलेला आहे, टीकेचे आसूड त्यांच्यावर ओढले गेलेले आहे.
हम्म
परंतु भारतीय संघावर उलटवार करायचा मनसुबा त्यांनी यावेळेस राखलेला आहे. परंतु भारतीय जे खेळाडू आहेत ते कुठल्याही दडपणाखाली नाही, कुठल्याही या दबाव त्यांच्यावर नाही.
जी
अतिशय खिलाडू वृत्तीने भारतीय संघ हा त्याला सामोरे जाईल आणि भारतीय संघ विजयी पताका नक्कीच आज लढ
ठीक आहे. जी
जिंकेल यात तीळ मात्र शंका नाही.
जी मयूरजी, धन्यवाद केलेल्या या विश्लेषणाबद्दल. तर मनोज दयाळकर यांनी आढावा सुद्धा घेतलेला आहे, काही तरुणांसोबत बातचीत केलेली आहे, ती सुद्धा ऐकूयात.
I C C champions ट्रॉफीला सुरुवात झालेली आहे आणि या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आजचा दिवस आहे तो महत्त्वाचा आहे, कारण की आजचा जो सामना होणार आहे तो भारत आणि पाकिस्तान विरुद्ध होणार आहे. दुपारी हा सामना सुरू होणार आहे. दुबईमध्ये हा सामना खेळला जाणार आहे आणि यासाठी दोन्ही टीम सज्ज आहेत. आणि आपण बघतो या ठिकाणी पाकिस्तानला हा सामना जिंकायचाच आहे, कारण की पाकिस्तान या अगोदर एक सामना हरलेला आहे आणि आपण बघतो इंडियानी या अगोदर बांगलादेशला हरून या मध्ये ज्या स्थान आहे तो प-, पटकावलेला आहे. आणि या ठिकाणी आपण आता दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं मोठमोठे क्रिकेटप्रेमी होऊन गेलेले आहेत आणि या ठिकाणी मोठे प्रमाणात क्रिकेटप्रेमी देखील खेळायला येतात आणि आजचा सामना हा बघण्यासाठी एक क्रिकेटप्रेमी देखील जाणार आहेत. सकाळी खेळून नंतर आपल्याबरोबर काही क्रिकेटप्रेमी आपण त्यांच्याशीच बोलूया. आजचा सामना महत्त्वाचा ठरणार आहे कारण की पाकिस्तानला जिंकायचाच आहे, कारण की या अगोदर पाकिस्तानने हा सामना हरलेला आहे. काय ब-, वाटतं?
ॲक्च्युली येस येस म्हटलं तर इंडिया पाकिस्तान आज चांगला स- रंगतदार सामना होणार आहे. पण जसं म्हटलं की इंडियाचा आणि पाकिस्तानचा जो मागचा रेकॉर्ड बघितला तर इंडियाने खूप सामने जिंकलेत पाकिस्तान अगेन्स्ट. सो मला वाटतं यावेळी इंडिया नक्कीच जिंकेल. पाकिस्तानचा प- पाकिस्तानकडे पण चांगला गेम आहे, इंडियाकडे पण चांगला गेम आहे, त्यामुळे दोन्ही ज्या लेवलला टीम आहेत. पण ऑफकोर्स आज होप्स आहेत आपले रोहित हिटमॅन मुंबईचा राजा आणि विराट कोहली, त्यांच्याकडे जे स्टॅब्लिश प्लेअर आहेत त्यांच्याकडून खूप नजर असतील आमच्या. आणि शुभमन गिल चांगली ओपनिंग करून देते आपल्या संघासाठी. सो आज इंडिया नक्कीच जिंकेल असं आमचे होप्स आहेत आणि आम्ही अपेक्षा ठेवतो.
भाऊ, तुला काय वाटतं, हा सामना दुबईमध्ये खेळला जाणार आहे आणि हा, हा या जो पिच आहे तो बॉलिंग पिच आहे, त्या ठिकाणी फास्टर चालतं आणि पाकिस्तानमध्ये देखील चांगले बॉलर आहे, काय वाटतं?
दोन्ही टीम तर बरोबर लेवलमध्ये खेळत आहेत. दोन्हीकडे पण बॉलिंग साईड चांगली आहे. असं नाही की कोणाकडे बॉलिंग साईड चांगली नाही, पण दोन्ही टीम अगदी लेवलमध्ये खेळतात, तर दोन्ही मॅ मॅच जी आहे ती पूर्ण टफमध्ये होणार आहे आजची.
व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय मरकायचा मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.